नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुमची सतत निंदा करत होते, तुम्हाला काहीही बोलत होते, तेच तुमची स्तुती करतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते, तुमचा सतत अपमान करत होते, तेच तुमचे गोडवे गातील. स्वामींची उपासना व नामस्मरण कधीही सोडू नका. सोन्याचे दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच येतील. माझं कुटुंब मला कुठपर्यंत साथ देईल याची मला अजिबात खात्री नाही, पण माझे स्वामी माऊली मला शेवटपर्यंत एकशे एक टक्के साथ देतील याची मला खात्री व विश्वास आहे. रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते. मनात नेहमी जिंकण्याची इच्छा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो पण वेळ ही नक्कीच बदलत असते. वडील असतात दिवा, आई असते वात. सुखासोबत दुःखातही त्यांचीच लाभत असते आपल्याला साथ. स्वामी महाराज सांगतात, जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला योग्य तो मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी सांगतात, पैसा कमावला तर त्याला ठेवायला जागा लागते. कमावलेल्या पुण्याचं तसं नाही, ते दिसत नाही, पण वेळ आली की बरोबर आपल्या मदतीला येतं. लक्षात ठेवा, कमावलेल्या पैशाचं काम जिथे थांबतं तिथूनच केलेल्या पुण्याचं काम चालू होतं. स्वामींकडे तुम्हाला काही मागायचे असेल तर नेहमी आपल्या आई वडिलांचे सर्व स्वप्न व इच्छा पूर्ण व्हावे हा आशीर्वाद तुम्ही स्वामींकडे मागा. तुम्हाला कधीही स्वतःसाठी काहीच मागायची गरज पडणार नाही. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगण्याची सवय लागली की नसलेल्या गोष्टीचे दुःख कधीच जाणवत नाही. जो मनुष्य ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो मनुष्य अज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं. पण जो अभिमानी, गर्विष्ठ, अहंकारी आणि स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कुणीही समजावून सांगू शकत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावून सांगू शकते. स्वामी सांगतात, पुढे जाणारा कधीच कोणाला मागे खेचत नाही आणि मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नाही. म्हणून रुबाब हा जगण्यात असला पाहिजे, वागण्यात नाही. ज्या लोकांनी तुम्हाला फसवले, तुम्हाला निराश केले, त्यासाठी तुम्ही त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.